बातमी अंगणवाडी सेविकांसंदर्भात. अंगणवाडी सेविका पुन्हा आक्रमक होणार आहेत. विविध मागण्यांसाठी आंदोलनाचा इशारा अंगणवाडी सेविकांनी दिलाय. अंगणवाडी सेविका पुन्हा आक्रमक होण्याची शक्यता आहे. त्यांच्या विविध मागण्या आहेत, त्या संदर्भात अंगणवाडी सेविका आक्रमक होणार आहेत. सरकारनं शब्द पाळावा अशी मागणी अंगणवाडी सेविकांनी केली आहे. तर आपले प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे यांनी इथला आढावा घेतलाय, पाहूयात.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा अंगणवाडी बालवाडी कर्मचारी संघटनेकडून सरकार विरोधात एल्गार पुकारण्यात आला आहे. सरकारने जी आश्वासनं गेल्या काळात दिली होती, पगारवाढ असेल किंवा वेतन श्रेणी लागू करण्याचा मुद्दा असेल, या संपूर्ण मुद्दे घेऊन पुन्हा एकदा या संपूर्ण महिला कर्मचारी ज्या आहेत त्या रस्त्यावर उतरलेल्या आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अशा पद्धतीने या ठिकाणी या महिला आंदोलन करत आहेत. सरकार जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण करणार नाही तोपर्यंत आंदोलनात्मक पवित्रा जो आहे तो मागे घेतला जाणार नाही, अशी भूमिका जी आहे या संपूर्ण अंगणवाडी बालवाडी कर्मचारी संघटनेकडून घेण्यात आली. एकंदरीतच सातत्यानं सरकार दरबारी आपल्या मागण्या रेटून देखील मागण्या मान्य होत नसल्यानेच आणि आगामी विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत आणि त्या अनुषंगाने कुठेतरी दबाव निर्माण करण्यासाठी हा संपूर्ण प्रयत्न जो आहे अंगणवाडी बालवाडी कर्मचारी संघटनेकडून केला जातोय. काही पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न करूया की नेमक्या काय मागण्या आहे, कधीपासून या मागण्या ते करतात आणि सरकार नेमक्या मागण्या मान्य का करत नाही. ताई, मला सांगा, मागण्या सरकारशी काय बोलणं झालेलं आहे? राज्य संघटनेचे देखील पदाधिकारी तुम्ही आहेत, काय बोलणी झाली सरकारसोबत? सरकार मान्य करतंय? मान्य
नाही, मागण्या मान्य करत नाही म्हणून तर परेशानी चालली. कारण आम्ही सतत 23 पासून आमच्या मानधनवाढीसाठी आम्ही आजपर्यंत त्यांच्याशी वाटेल तसा संघर्ष केलेला आहे. प्रत्येक 2-2 महिन्याचा डिसेंबर पासून तर संप केलेला आहे आणि संप काळामधले यांनी मानधन सुद्धा दिले नाही, तरी पण आमच्या सेविकांनी कुर्बानी देऊन आजपर्यंत यांनी 1 रुपयाचा सुद्धा GR काढला नाही किंवा होकार सुद्धा आतापर्यंत दिला नव्हता.
सरकार या संपूर्ण आंदोलनात्मक भूमिकेनंतर काय निर्णय घेते त्याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra news, Buldhana.